हाय फ्रेंड्स, माझं नाव सरिता आणि welcome back to my YouTube channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं basic, affordable आणि practical maintenance. सुरू करूयात हेअर केअरपासून. सगळ्यात आधी मी scalp massage करते आणि त्यासाठी मी हा अशा पद्धतीचा स्कॅल्प मसाजर यूज करते. यामुळे खूपच रिलॅक्स फील होतं आणि ऑइलिंगच्या आधी scalp massage केल्यामुळे स्कॅल्प ॲक्टिव्ह होतो आणि ऑइलमधले न्यूट्रियंट्स जे आहे ते चांगल्या पद्धतीने ॲब्झॉर्ब होतात. शॅम्पू करताना मी नेहमी पाण्यात मिक्स करून वापरते, त्यामुळे स्कॅल्पवरती प्रोडक्ट साचत नाही. त्यानंतर मी हे लोरियलचं कंडिशनर यूज करते आणि केस धुवून झाल्यानंतर मी हलक्या हाताने स्ट्रेक्सचं सीरम यूज करते. त्यानंतर मी नॅचरली केस ड्राय होऊन देते. शक्यतो मी हीट स्टायलिंग नाही करत. आता बघूयात बॉडी केअर. बॉडी केअरमध्ये मी सगळ्यात आधी बॉडी वॉश जो आहे तो लक्सचा यूज करते, ज्याचा फ्रेग्रन्स खूप काळ टिकून राहतो. आंघोळ करून झाल्याच्या नंतर मी हा बॉडी बटर यूज करते. मी पायांसाठी अशा पद्धतीचं एक्सफोलिएशन टूल वापरते, ज्याच्यामुळे डेड स्किन निघून जाते आणि पाय मऊ राहतात. मी दर आठवड्याला ड्राय ब्रशिंग करते, नंतर हात, पाय आणि सगळीकडे मॉइश्चरायझर लावते. आता बघूयात फेस केअर. तर चेहऱ्यासाठी मी माझं बेसिक क्लिन्झर, टोनर आणि मॉइश्चरायझर असं रुटीन फॉलो करते. तर क्लिन्झरमध्ये मी हा पॉन्ड्सचा फेसवॉश यूज करते. त्याच्यानंतर टोनरमध्ये मी हे वावचं टोनर वापरते. मॉइश्चरायझरमध्ये मी हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर यूज करते. त्याच्यानंतर सकाळी मी हे डॉट अँड कीचं सनस्क्रीन यूज करते आणि वीकली मी हे माझं फेवरेट मामाअर्थचं उबटन फेस मास्क यूज करते. हे माझ्या स्किनवरती खूप छान सूट होतं आणि हा माझा थर्ड टाईम परचेस आहे. आणि रात्रीच्या रुटीनमध्ये मी हे प्लमचं नाईट जेल यूज करते. हे पण अतिशय छान आहे. तर बस एवढंच माझं effective skin care routine आहे, जे मी कन्सिस्टंटली फॉलो करते.